परवाची घटना, एक कार तिथे यायला लागली. कार आल्यानंतर माझ्या माणसांनी की म्हणे बा वीस रुपये द्या. वीस रुपये दिल्यानंतर तिथं त्या ठिकाणी मोटरसायकलीवर संग्राम घोडेकर आला आणि म्हटलं, मला ओळखलं नाही का, मी कोण आहे ते? माझा तो माणूस आणि माझी मिसेस ते दोघे तिथं होते. कोणाकडून पैसे घेता, फक्त तुमच्याकडं. म्हणून तिला दम दिला. आतल्या बाजूला एक बाई बसली होती, ती बाई त्या संग्राम घोडेकरची बायको होती. आम्हाला कोणालाही माहित नसं आत कोण बसले, आपण जनरली पैसे त्या बाहेर माहित होत्या आमच्या माणसाने. ती म्हटली तुझ्या थोबाडीत देते. ही घटना घडल्यानंतर मला शशिकाकांच्या शोकसभेला जायचं असल्यामुळं मी घाईघाई तिकडे निघालो. माझ्या मिसेसनी सांगितलं, मी ती घटना लगेचच बाबू भाऊंना लगेच कळवली. हे असं जर चालणार असेल, अशा प्रकारे जर माझ्या कुटुंबाला दमबाजी जर होत असेल, याच्या पूर्वीही झाली. परवाच्या सभेत सांगितलं तुम्हाला त्रास दिला म्हणून तुम्ही पोलीस का नाही केस केली. दररोज दररोज पोलीस केस करायचं, तेच काम करायचं की मी? म्हणजे आज एकावर पोलीस केस करायची, परवा एकावर पोलीस केस करायची. म्हणजे मी माझा काम धंदा माझं वय सोडून फक्त पोलीस केस करत राहायचं. त्यामुळे हे थांबलं जर नसेल, थांबणार नसेल ते अतिशय गावाच्या दृष्टीने, माझ्या वैयक्तिक कुटुंबाच्या दृष्टीने. अहो मी माझी पाठवणी जगू द्यायला माझ्या कुटुंबाला तुम्ही मारहाण करा, आमचं जीवितच धोक्यात आहे. ज्या कुटुंबाने एवढं हे केलंय, मला कृपया याच्यावर निश्चित ऍक्शन घ्या. काय कारवाई झाली? काही झाली नाही, उलट मला दमबाजी झाली. मला गेल्या चार वर्षात मी त्या मंडळावर असताना मला एकही मिटिंगचं बोलवणं आलं नाही. आणि परस्पर तुम्ही निर्णय घेता, इकडून रस्ता करणार तिकडून रस्ता करतात, नाही केला तर तुम्हाला अमुक करू मारू. कालची गोष्ट नाही का, मार मार मारू म्हणे तुम्हाला. अशा लोकांना आम्ही मी का सहकार्य, माझं कुटुंब का सहकार्य करेल? ज्या कंडिशनवर आम्हाला इथं त्यावेळेस सांगितलं होतं घोडेकर गुरुजींनी की आम्ही हायवेकडून रस्ता मागणार नाही. आम्ही त्यांना सांगितलं होतं हायवेकडून रस्ता देणार नाही, त्यावेळेची गोष्ट आहे. त्याच्यानंतर घोडेकर गुरुजींनी इथं जागोजागी लोखंडी बार लावले, विठाबाईच्या तिथले ओटे काढले. तुम्ही काय केलं नंतर? तुम्ही म्हणजे पर्टिक्युलर तुम्ही नाही, आम्हाला येणाऱ्या पाठ नाही मला नाही तुम्ही उठून जाईल. पण परवाच्या मिटिंगला हेच झालं, चुकीच्या चुकीच्या बातम्या दिल्या गेल्यावर वार्ताहरांकडं असं काय झालं की जेणेकरून सरांनी रस्ता अडवला, सरांना अमुक करू. मलाही वार्ताहरांना बोलवणार आहे, तेही वार्ताहर माझ्याच गावचे. मी त्यांना उद्या परवा बोलवणारच होतो, मी या मिटिंगची वाट पाहत होतो. परवा सुद्धा मला त्या मिटिंगमध्ये बोलू दिलं नाही. तुम्ही बाकीचं बोलू नका, सांगू नका. अरे काय एक तर मी त्या कार्यकारिणीवर जर असेल तर मला बोलवलं नाही, त्याचं कुठलंही स्पष्टीकरण दिलं नाही, तो मुद्दा विषय टाळला. मला कबूल केलं होतं तुम्हाला पार्किंगचे पैसे देऊ, एक रुपया दिला नाही. तुम्हाला त्या लोकांकडून, पाळणावाल्याकडून जेव्हा साडेतीन लाख रुपये घेतले त्याच्याकडून वाढून घेऊ आणि जेवढे वाढून घेऊ आणि दीपच्या पुढे मी बसलोय, एक जर शब्द खोटा असेल तर म्हणून शिक्षा मला द्यायला तयार नाही. त्या पाळण्यावाल्याकडून वाढीव पैसे घेऊ आणि वाढीव पैसे तुम्हाला देऊ. दिले. देवस्थानला तुम्ही कबूल केल्याप्रमाणे नाव देऊ, मी चार लाख करून देईल. दोन महिन्यात येत असेल, दोन महिन्यात, मागच्या दोन वर्षापूर्वी दोन महिन्यात सर सगळे अंमलबजावणी करू. माझे मला न विचारता जेसीबी फिरवला, माझे चेंबर तोडले, माझी सगळी पाईपलाईन तोडली सात वर्षापूर्वी, मला परत करावी लागली. मला म्हणजे तुम्हाला पैसे दिले, ठीक आहे, बरोबर दिले पैसे. गेल्या सहा वर्षात एक रुपया दिला नाही, एक रुपया दिला नाही. पार्किंगचे पैसे दिले नाही, पाण्यावाल्याचे पैसे दिले नाही, नावाचं काय केलं नाही, फक्त एकच काम केलं गेल्या पाच वर्षात, दरवर्षी करणे. हा प्रश्न गावाचाच आहे. चार मंडळी माझ्याकडे आली होती त्यावेळेस, दशरथ आप्पा होते, रविदास नाना होते, तुषार होते आणि सगळ्यात मिटिंगला घोडेकर गुरुजी होते. त्या घोडेकर गुरुजींमुळं मी जागा दिली. कालची जागा देताना साबीरभाई म्हटले देऊ नका, हे म्हटले आम्हाला यात्रेला तुम्ही सगळं बांधकाम केलं, आम्हाला यात्रेला जागा पाहिजे म्हणून खालची जागा द्या. आज मला पश्चाताप होतोय, का सुद्धा मला जाणवलं. मी डीकेला बोललो, फक्त दशरथ भाईनंतर नाव पुकारलं, मानपण घ्यायला तुम्ही सगळे मंडळी आणि जागा जेवढे मात्र आम्ही काय चाललंय? का सहकार्य करायचं आम्ही आमच्या बायका पोरांना ज्या दाबिनीचं बारा वर्ष काम केलं त्याच्या बायकोला पण दम दिला तुम्ही. बोलू नका, जास्त सांगू नका, मागचं काय सांगू नका. काय हो? काय आम्ही पाप केले सुजितभाऊ, आम्ही काय पाप केले? आम्ही पाकिस्तानमधून आलोय का? माझे आजोबा नारायणगावचे दुसरे सरपंच होते शहाण्णव वर्षापूर्वी, म्हणजे आम्ही शंभर वर्षापूर्वी होतो. गरज लागली का मग माझा सुबंध मग कसे द्यायचे नाही बघू. मला न विचार तुम्ही मोजणी काढताय, ते बेकायदेशीर आहे. तुमच्या वावरात जाऊन पाटील तुमचं हा मला माफ करा, नाही तर मी उठून जाईल. नाही नाही, असं जर झालं, असं जर झालं असेल, असं जर झालं असेल तर असं जर झालं असेल तर मी सहकार्य करणार नाही. आम्ही साधी माणसं, आम्ही साधी माणसं सुंदर असू द्या. तोडकरी तोडकरीचा मला काल फोन होता, ते म्हणे मला चांगला सांगितलं सर, असं असं बोला. आम्हाला न विचारता तुम्ही जर असं काही करणार असाल तर त्याला आमची संमती नाही.
कोले कोले.
तुम्ही कुणी येताय, ज्यांनी जागा दिली त्याला कुत्रं विचारत नाही, मानपान तुम्ही घेता तिथे जाऊन.
तो विषय नाही आज.
नाही. ठीक आहे, तो मी नाही म्हणत.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.